सासपडेत बिबट्याची आखाडी. 15 दिवसात तब्बल 10 पाळीव कुत्र्यांसह एक रेडकू केले फस्त. लहान मुलांसह महिला भयभीत. वनविभागाचे दुर्लक्ष. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी. सातारा तालुक्यातील सासपडे येथे गेल्या 10 ते 15 दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. गावातील 10 पाळीव कुत्र्यांसह एक रेडकू फस्त केले आहे. बिबट्याने आखाडीच साजरी केली आहे. यामुळे ग्रामस्थात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सासपडे हरपळवाडी मार्गावरील दत्तनगर येथील एका दुकानाच्या CCTVमध्ये गुरुवारी रात्री बिबट्या वावरत असतानाचे दृश्य कैद झाले आहे. काळजाचा ठोका चुकवणारे हे दृश्य असून धडकी भरवणाऱ्या त्याच्या डरकाळीमुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. गावातील समाधान यादव, सुनील यादव, निलेश यादव, रुपेश डांगे, चंद्रकांत यादव, राजू यादव, जयवंत यादव, गणपत यादव, हरिबा यादव, प्रमोद पवार, दिलीप यादव या ग्रामस्थांची पाळीव कुत्री फस्त केली असून तानाजी यादव यांचे एक रेडकू फस्त केले आहे. वारंवार वनविभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करूनही वनविभाग दुर्लक्ष करत आहे. तरी वनविभागाने तातडीने सापळा रचून बिबट्यास पकडावे अशी मागणी संतप्त ग्रामस्थातून होत आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी महेश सूर्यवंशी, उमरज.